नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चाळीसगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे पंचेचाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार एकशे त्र्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार एकोणतीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भोकर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली एकशे अकरा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे सत्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तीन हजार पाचशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार एकशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मानोरा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चारशे शेहेचाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार एकशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे एकतीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे अडुसष्ट क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार एकशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चिखली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चारशे नव्वद क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार सातशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार सत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पाचोरा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सातशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर झाला आहे पाच हजार तीनशे एकोणसत्तर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे एकतीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे दिग्रस. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे चारशे तेरा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार दोनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार तीनशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली आहे बहात्तर क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार चारशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे रावेर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झाली अठरा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार नव्वद रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार एकशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.